Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
एकीकडे शिवरायांचा आशीर्वाद आणि शरद पवारांची पाठीवर थाप सोबत घेऊन निवडणुकीच्या मैदानात उतरलेले amol kolhe, तर दुसरीकडे 15 वर्ष खासदारकीचा अनुभव असलेले अजितदादांच्या राष्ट्रवादीचं घड्याळ बांधून दंड थोपटणारे adhalrao patil. Shirur Lok Sabha मतदारसंघात यंदा कुणाचं पारडं जड असणार? शिरूरमधील जनतेची साथ यंदा कुणाला असणार? काका की पुतण्याचा उमेदवार शिरूरमध्ये बाजी मारणार, amol kolhe की आढळराव? शिवजन्मभूमी जुन्नर आणि परिणामी शिरूरचा पुढचा खासदार कोण हे जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. Shirur Lok Sabha मतदारसंघ शिवसेनेचा बालेकिल्ला समजला जाणारा, धार्मिक आणि ऐतिहासिक वारसा लाभलेला कृषीप्रधान असा मतदारसंघ म्हणून या मतदारसंघाकडे पाहिलं जातं. shirur loksabha मतदारसंघ 2009 मध्ये अस्तित्वात आला. पूर्वीच्या खेड लोकसभा मतदारसंघावर 2004 पर्यंत काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं वर्चस्व होतं. 2004च्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे तत्कालीन खासदार अशोकराव मोहोळ यांचा अवघ्या 20,000 मतांनी पराभव करून शिवसेनेचे shivajirao adhalrao patil यांनी मैदान मारलं आणि सलग 2004, 2009, 2014 अशा 3 निवडणुकांमध्ये विजय मिळवून हॅट्रिक साधली. 2019 मध्ये अजित पवारांनी शिरूरची जागा प्रतिष्ठेची केली. उद्धव ठाकरेंनी विद्यमान खासदार असलेल्या आढळरावांवर विश्वास दाखवला. 2019 मध्येच शिवसेनेत असलेल्या कोल्हेंनी शिवसेनेला जय महाराष्ट्र करत राष्ट्रवादीचं घड्याळ हाती बांधलं. अमोल कोल्हेंची राजा शिवछत्रपती मालिका त्यावेळी घराघरात पोहोचली होती, त्यामुळे त्यांची लोकप्रियता वाढली. ही बाब हेरून अजित पवारांनी कोल्हेंना राष्ट्रवादीमध्ये आणलं, त्यांना लोकसभेची उमेदवारी दिली. कोल्हेंनी आढळरावांचा जवळपास 60,000 मतांनी पराभव केला. अजित पवारांची खेळी यशस्वी ठरली. हे सगळं गणित होतं 2019चं. आता मात्र समीकरणं बदलली आहेत. राष्ट्रवादी आणि शिवसेनेमध्ये उभी फूट पडल्यानंतर चित्र बदललंय. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर कोल्हेंनी शरद पवारांची साथ सोडली नाही. शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून कोल्हेंना पुन्हा एकदा उमेदवारी देण्यात आली आहे. गेल्यावेळी कोल्हेंना निवडून आणण्यासाठी अजित पवारांनी रान उठवलं होतं. आता मात्र तेच अजित पवार कोल्हेंविरोधात दंड थोपटून उभे ठाकलेत. अमोल कोल्हेंना खासदार करण्यासाठी मी जीवाचं रान केलं, शिरूरमध्ये दिलेला उमेदवार मी निवडून आणणारच असं म्हणत दादांनी थेट कोल्हेंना खुलं आव्हान दिलंय. कोल्हेंच्या विरोधात दादांनी आढळरावांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलंय. 3 टर्म शिवसेनेतून शिरूरचा गड जिंकणाऱ्या आढळरावांनी आता दादांच्या राष्ट्रवादीचं घड्याळ हाती बांधून दंड थोपटलेत. कोल्हे वर्सेस आढळराव, शिरूरमध्ये कुणाची ताकद जास्त आहे यावर एक नजर टाकूयात.
शिरूरमध्ये एकूण 6 विधानसभा मतदारसंघ आहेत, ज्यामध्ये जुन्नर जिथे अतुल बेनके हे आमदार आहेत, आंबेगाव जिथे दिलीप वळसे पाटील हे आमदार आहेत, हडपसर जिथे चेतन तुपे हे आमदार आहेत, शिरूर जिथे शरद पवार गटाचे अशोक पवार हे आमदार आहेत, भोसरी जिथे महेश लांडगे हे आमदार आहेत, खेड जिथे दिलीप मोहिते पाटील हे आमदार आहेत. शिरूरमध्ये 6 पैकी 5 मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीचे आमदार आहेत. यामध्ये 4 असे मतदारसंघ आहेत जिथे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार आहेत. 2019 मध्ये amol kolhe वर्सेस आढळराव यांच्यात झालेल्या लढतीमध्ये कोल्हेंना 6,35,830 इतकी मतं मिळाली होती, तर आढळरावांना 5,77,347 इतकी मतं मिळाली होती. कोल्हेंनी 58,483 मतांनी आढळरावांचा पराभव केला होता. 2004 पर्यंत आढळराव राष्ट्रवादीमध्ये होते. 2004 नंतर त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. 2022ला ठाकरेंच्या शिवसेनेतून ते शिंदेंच्या शिवसेनेमध्ये गेले आणि आता 2024 मध्ये महायुतीत त्यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलाय. शिरूरमध्ये अमोल कोल्हेंना माळी तसेच मराठा समाजाचं मतदान आहे. शरद पवारांची साथ कोल्हेंना असणं ही कुठेतरी त्यांची जमेची बाजू समजली जाते, कारण शरद पवारांना मानणारा मोठा वर्ग इथे आहे. राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतर अजित पवारांच्या राष्ट्रवादीला घेऊन कुठेतरी स्थानिक जनतेच्या मनात रोष असल्याचं बोललं जातंय. दुसरीकडे आहेत adhalrao patil, जे 3 टर्म शिरूरमधून खासदार राहिलेत हे विसरून चालणार नाहीये. त्यांनी या मतदारसंघात केलेली कामं, त्यांचा अनुभव आणि दादांनी त्यांना दिलेली साथ पाहता आढळराव बाजी मारण्याच्या शक्यता तितक्याच अधिक आहेत. आढळरावांच्या उमेदवारीवरून महायुतीमध्ये वाद पाहायला मिळाला होता. मी गेले 20 वर्ष आढळरावांसोबत भांडतोय, आढळरावांचा जर राष्ट्रवादीमध्ये प्रवेश झाला तर मी घरी बसणार, असा इशाराच खेडचे राष्ट्रवादीचे आमदार दिलीप मोहिते पाटील यांनी दिला होता. खेडचे दिलीप मोहिते पाटील आणि आढळराव हे एकमेकांचे कट्टर विरोधक आहेत, पण आता त्याच आढळरावांचा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश झाला आणि मोहिते पाटलांनी आपली भूमिका बदलली आहे. मोहिते पाटलांची नाराजी दूर झाली आहे खरी, पण 20 वर्षाचं भांडण इतक्या सहजासहजी मिटत नसतं हे विसरून चालणार नाही. एकंदरीत जर आपण पाहिलं तर मागच्या वेळी आढळराव पाटलांचा पराभव हा अजित पवारांसाठी प्रतिष्ठेचा झाला होता. आता 5 वर्षानंतर त्याच आढळराव पाटलांच्या साथीनं अजित पवारांनी कोल्हेंच्या पराभवासाठी दंड थोपटलेत. त्यामुळे आता amol kolhe की आढळराव, कोण जिंकणार शिरूरचा गड हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या सगळ्यांबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि मुंबई तकला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.